Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
परिसरात वाघाचा मुक्त संचार. मोहदा गेल्या 15 दिवसापासून मोहदरी, दाभा, जोगिनकवडा, चोंदी, जिरामिरा या भागात वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. पांढरकवडा वनक्षेत्रात वाथोडा ते बोराटी घनदाट जंगल परिसराचा भाग आहे. या भागात वन्य प्राण्याचा संचार मोठ्या प्रमाणात असतो. जंगल परिसराला लागूनच लोकांची शेती आहे. सध्या रानडुक्कर, नीलगाय, रोही यांच्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. या प्राण्यापासून शेतमालाला वाचविण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रदिवस शेतात जागल करावी लागत आहे. अशावेळी वाघांचा मुक्त संचार कानी पडल्यावर शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. वन विभागाच्या या बाबीला गांभीर्याने घेऊन शेतकरी व शेतमजुरांना वन्य प्राण्यापासून संरक्षण मिळावे यासाठी आवश्यक पावले उचलावी, अशी मागणी शेतकरी व शेतमजूर करीत आहेत. Maharashtra Superfast News साठी विशाल एलोरे, पांढरकवडा.